मी सहाय्यक पोलीस निरीक्षक S. S. Chavan, Sinhagad road police station, Pune शहर. आज जाधवर इन्स्टिट्यूट यांनी शौर्य पुरस्कार या गेल्या 6 वर्षापासून चालू असलेल्या त्यांच्या कार्यक्रमासाठी आमंत्रण दिलेलं आहे. सदर कार्यक्रम जाधवर इन्स्टिट्यूट गेल्या 6 वर्षापासून पोलीस दल, अग्निशामक दल, लहान मुले यांनी केलेल्या उत्तम कामगिरीसाठी त्यांना शौर्य पुरस्काराने सन्मानित केलं जातं. हा उपक्रम एकदम स्तुत्य असा आहे. सदरच्या उपक्रमामुळे जे चांगलं काम करतात त्यांना आणखी चांगलं काम करण्याची, तसेच इतर लोकांनाही त्यापासून चांगलं काम करण्याची एक नवीन त्यांना ऊर्जा मिळते. तर आज रोजीचा कार्यक्रम हा पाठीमागच्या वर्षी कोथरूडमध्ये पोलिसांनी जे दहशतवादी पकडले, त्या दहशतवादी पकडण्याच्या प्रकारामध्ये त्यांनी दाखवलेल्या शौर्याबद्दल त्यांचं आज रोजी गौरव करण्यात येत आहे. सदर कार्यक्रम हा अत्यंत चांगला असून हा कार्यक्रम अशाच प्रकारे पुढेही घेऊन चांगलं काम करणाऱ्यांना प्रेरणा देत राहावं अशी अपेक्षा.